हाय, नमस्कार एव्हरीबडी. आज आमच्या इकडं फंटास्टिक असं ऊन पडलेलं आहे. आज काय पाऊस नाही, काय नाही, एकदम भारी वाटतंय. तुम्हाला सांगते, माळावर का नाही पाऊस पडून गेला आणि 4 दिवस जर नाही उघडला, पाऊस पडल्यावर, पाऊस पडून गेला आणि पाऊस 4 दिवस नाही उघडला तर माणूस ऊन बघायला तरसतं. आणि ऊन पडलं तर ती ओली जमीन, ते हिरवगार गवत, ते हिरवीगार झाडं, रानं कशी दिसतात एकदम फंटास्टिक. आणि ती हिरव्या रानावर पिवळं चिटूक ऊन पडल्यावर ती तोंडावर जी ग्लो येतो, गोरे गोरेपणा, ती लयच भारी वाटतो मला. हा का आला ढगारा. आव हे ढग सुद्धा माझ्यावर इतकं जळतात ना, त्यांच्यापेक्षा काळी काळे हाय मी म्हणून. म्हणलं ऊन पडलं थोडासा ग्लो येईन तोंडावर, म्हणलं थोडं उन्हात गेल्यावर, तर लगेच आला बाया सूर्याला आडवा ढग आणि दिसायला लागली मी थोडीशी फंटास्टिक. चंद्राला कसा डाग असतोय काळा, तसा डाग का नाही मला नाही बघा. हो का, दिसते का फंटास्टिक. तर चला, आपण सकाळी गेलो होतो जेऊरला, जेऊरला म्हणते सॉरी, कंदरला. कंदरला गेली होती. जाताना मी सांगितलं होतं तुम्हाला की मी साड्या घेऊन चालली आहे. साड्या कोणी दिल्या काय? हाड हाड. कुणाच्या किती जरी मेहनतीचं असलं ना आणि किती जरी महागा मोलाचं असलं ना, कुत्रं त्याच्यावर मुतणारच. म्हणजे कुत्र्याला किंमत नाही, एखाद्या गोष्टीची कुत्र्याला किंमत नाही असं झालं म्हणायचं. आता एवढी माझी लाख दीड लाखाची गाडी आहे आणि कुशाला येऊन कुत्रं मुतून गेलं. आता काय बोलावं आणि कुणाला बोलावा? पैसं माझं, गाडी माझी, मुतणाऱ्याला काय वाटलं नाही, ती गेलं मुतून. असंच असतं व, एखाद्याला किंमत नसती कशाची. तर चला आता मी ह्याला कंदरला गेली होती, कावीचं आधार कार्ड अपडेट केलं. अपडेट केलं पण मला वाटलं लगेच आधार कार्ड देतात कुणाच ठाव, पण तसं काय झालेलंच नाही. तर चला आता गेल्या वेळेस म्हणजे लहान होती ना कावी, त्या टायमाला उठकी कवट्या माकडा, हो का, आली की लगेच झोपली बघा. तर मला लय म्हणत होती की सगळेजण की तू जरा कामधंदा करत जा, जरा घरावर ध्यान ठेवत जा, जरा घरात लक्ष देत जा, घर स्वच्छ ठेवत जा, तू स्वच्छ राहत जा. तुम्हाला सांगते, माझं घर का नाही नेहमी स्वच्छच असतं. लेकरा बाळांचं घर वक्त नकटं चिकटच असतं. असतं का नसतं? लेकरा बाळांचं घर कसं असतं तुम्ही सांगा. लेकरा बाळांच्या घरामध्ये चिंध्या असतात, खरकटी भांडे असती, सारखं झाडू मारायला लागतो. आणि लेकरा बाळांची आई वैतागून जाते, झाडून कवर मारण, कपडे कवर आवरण, भांडी कवर आवरण, असतं का ना, राडा रुडा कवर आवरण.
आता एखाद्याच्यात असते त्या बाया कामाला धुणं भांड्याला असतात, गरीबाच्यात असते तसं. आम्ही गरीबच आहे बाई, मी लय गरीब आहे बाई. लेकराला गरीबाला काय म्हणू नका, गरीबाला लाईक करा. तर ह्या बघा, दोन्ही लेकरं शाळेत गेल्यावर माझं घर का मी असं आवरते. हां, पण कपाटाचं घेऊन बसू नका. कपाट 12 महिने 18 काळ ते तुम्हाला उघडच दिसणार. कपाटाचं टेन्शन घेऊ नका. कपाट सोडून दुसरं काय पण बोला. हा बघा, असं घर स्वच्छ असतं माझं. आता चाललो आहे आम्ही तिकडून. आणि तुम्हाला वाटत असेल किचन, तर किचन पण दररोज माझं स्वच्छच असतं, कारण लेकरं जातात शाळेत, मग दोघा तिघाचं काम किती असतं, माझं, सण्याचं आणि कावीचं. मग सकाळचं नाश्ताही केला की लेकरं जातात शाळेत, मग इरबळ माझं एकटीचंच राज्य. मग आलंच असेल तुमच्या लक्षात आहे का ना? लय माणसांचं म्हणजे लय मोठा खंडावळा, काय म्हणतात खंडावळा का, लय मोठ्या परिवार असल्यावर उरकत नाही काम. त्यात धुणं जास्त आलं, त्यात भांडी जास्त आली, त्याच्यात कपडे जास्त आले, आहे का नाही, स्वयंपाक जास्त आला, मग ते उरकत नाही. एक दोन माणसाचं पटकन होतं. तर बघा, तर कावीचं आधार कार्ड अपडेट करून आलो आहे आम्ही. लहान होती ना कावी, बारकी, बालवाडीला जायचे त्या टायमाला तिचा अंगठा हे काहीच घेतलं नव्हतं, तिचा फक्त फोटो घेतला होता कावीचा. आणि ह्या वेळेस का नाही अपडेट केलं, कारण तिला बँकेचं खातं खोलायचं होतं. मॅडमनं सांगितलं होतं बँकेच्या की तिचं अपडेट करायला लागेल, कारण ते लहानपणीचं होतं, 5 वर्षाच्या खालचं होतं ना आधार कार्ड. मग तिचं आधार कार्ड आता तिचं स्वतःचं केलं आहे का ना, डोळ्याला स्कॅन केलं, परत हाताचं ठसं घेतलं, म्हणजे तिचं अपडेट झालं आहे आता. पण त्याला यायला 10-15 दिवस तर लागतात. तर येता येता आम्ही बाजार आणला बाई मी. मोठा परिवार होता म्हणून मोठं टोपलं होतं. आता तुम्ही ह्याला काय म्हणता मला माहीत नाही, पण आम्ही भाकरीचं टोपलंच म्हणतो ह्याला, टोपलं म्हणतो भाकरीचं. आणि ही एकदम बारकं आणलंय, छोटंसं प्लॅस्टिकचं आहे, पूर्ण प्लॅस्टिक आहे आणि आतून ते बांबूचं आहे, हवा बी जाते सगळं. लय जण मला म्हणत होते एवढं मोठं टोपलं बघितलं तर दोन मुंडकी. आणि आता ह्या टोपल्याला बघितलं तर आता बरेच जण म्हणते की काय बाई एवढ्यात लय मोठी माणसं आले तर कशात ठेवायचं. हे असं झालं बघा, घोड्यावर बसून बी द्यायचं नाही आणि चालून बी द्यायचं नाही, घोड्या काय म्हणते ते, चालून बी द्यायचं नाही, घोड्यावर बी बसून द्यायचं नाही. शपथ, असं कॉल आलं की लयच वैतागवाडे आहे माझ्या जीवाला. म्हणून मी काय करत असते, व्हिडिओ चालू केला का नाही पहिला मोबाईल इमान मोडला टाकते. आणि आता इसरूनच गेले बघा, कॉल आला, व्हिडिओ कट झाला. पण मी का नाही व्हिडिओ करावं म्हणलं, कॉल उचलायचं एवढं महत्त्वाचं समजले नाही मी, त्यामुळं का नाही कॉल उचलला नाही, व्हिडिओ कट झाला, डायरेक्ट आपला पुढचा पुढचा प्रवास चालू केला.
तर हे आणलंय टोपलं, मोठं आणलं होतं तेव्हा आपण बऱ्याच जणांना नावं ठेवलं की एवढं मोठं टोपलं कशाला लागतंय म्हणून. आणि आता हे बारकं आणलंय तरी पण आता वाटणच माणसांना नावं ठेवलं. तर तुम्हाला दाखवते काय काय आणलंय लेकरांना खायला. हे लिंबू आणलं तर मेघाताईच्या हिथनं तोडून आणलं, तर मला लिंबू आवडतं ना. भूक पण लागली हा. ओ my God, ग ग काय जरा ये ग इकडं जरा. हे आणलं बघा मेकअपला सामान. किती दिवस झालं मी मेकअप केला नव्हता, ब्युटी पार्लर मध्ये गेली होती.
मागच्या कॅमेऱ्याने काढते की.
हा बरं काढ मागच्या कॅमेऱ्याला. तर बरेच दिवस झालं का गं पडलं भिली की.
चटई.
तर बरेच दिवस झालं मी ब्युटी पार्लरला बी गेली नव्हती. मग आता मला नटाफटा करायला सामान आणलंय बघा ब्युटी पार्लर मधनं. आणि माझ्या जुल्फेला पण काय करू काय समजत नाही मला, लय लाडाला नग यायला आहे का नाही. ह्याच्यामध्ये समोसा आहे तर हा बघा, दोन आणलं होतं, एक कावीला आणलं होतं, एक सण्याला आणलं होतं. कावीना आल्या आल्या का नाही, हे बघा कावीना आल्या आल्या एक तिचा तिच्या वाटणीचा खाल्ला समोसा. हे सण्याला ती मला म्हणते खा, मी म्हणलं नग बाई माझं पोरग राहिलंय की म्हणलं पोराला ठेवते खायला. ह्याच्यात आणलाय थोडासा भाजीपाला, बाजार पण बरेच दिवस झाला आणलेला. ते भाजीवाले सुद्धा काय विचारत होते काय मला,
इतक्या दिवस कुठे गेलता?
मी म्हणलं माझं मड गेलं होतं म्हणलं तिकडं मसनात. घेवड्याची शेंग, कोथिंबीर आणि काकडी. ह्याच्यामध्ये भेंडी भेंडी, मला भूकच लागलेली आहे. उंदीर मेल्यावर वास येतो का?
नाही.
लेकरांना खायला खारी आणली या.
ठुष्ट आणायची होती पण ठुष्ट मला नाही आवडत.
मुळा आणलाय खायला. आता जेवण करते ना मी. कालवणच नव्हतं सकाळी, कालवणाला काहीच नव्हतं. आता वांगी, कोबी, भेंडी 2-3 दिवस जात आहे आपण तसं बी आहे का नाही. आधी खाऊन घेते मी आहे का नाही. समोसा आहे, समोसा ठेवते आणि ते हे जेवायला घेऊन येते.
सकाळी कालवणच केलं नव्हतं. लेकरांना जाम चपाती नेली शाळेत सन्यानं, आणि सकाळी चहा चपाती लेकरं खाऊन शाळेत गेलते. पण कावीला आधार कार्डामुळं, बँकेच्या खात्यामुळं आज कावीची सुट्टीच होती. तर हा बघा, मी घेतले जवसाची चटणी आणि चपाती. मला चपाती आवडत नाही.
चवस चटणी, चपाती. चपाती का आवडत नाही?
मला नाही आवडत.
का?
लय भूक लागल्यावर समजत नाही काय खाऊन काय नाही. मुळा आहे. मुळा खाल्ल्यावर, मुळा खायला आवडतो मला, पण पोटात आगच पडते. किती वाजले ग पोरगा आणायचं?
4 तास लागतो तुला जायला.
धुवून सुद्धा घेतला नाही मुळा म्या.
धुवून घ्यायच्या असतात त्या बाजारात आणलेल्या भाज्या.
मी काय सुद्धा धुवून घेत नाही म्हणून मी मला लवकर मरत नाही.
धुवून घ्यायचं असतं, त्या किती जंतू बसलेला असते ते.
उलट मटण खाय भेट नाही तर तिथं खायचं कशाच्या निमित्तानं. मुळा खाल्ल्यावर त्याचे फायदे काय तेवढं मला कमेंटमध्ये सांगा. मुळा खाल्ल्याला मला आवडतो, पण त्याचा फायदाच माहीत नाही. मुळ्याची चटणी लय आवडते मला.
तो त्याची चटणी असते.
आणि त्याच्यापेक्षा जास्त कच्चा.
मुळ्याची बी चटणी असते बाई.
आणि मुळ्याची चटणी करायची म्हणलं तर ती हिरव्या मिरच्यात करावं का लाल ह्याच्यात करावं का कच्चा मुळा खावा, ते बी कमेंटमध्ये सांगा. ते मेकअपचं सामान आहे आणलंय म्या, खाऊ का दाखवू कायच कळणार.
<laughs> म्हणत होते खाऊ तिथं खाऊ, पण हिला खाऊ वाटते बाई.
लाली
लिपस्टिक स्टॉप.
खेकडा आणल्या तर खेकडा.
<laughs> मला वाटलं खायचं इकडं.
लबरा, सिंदूर, आबरूची पेन्सिल आणि टिकल्या.
सिंदूर,
झालं. खाऊ द्या आधी मला पोटोबान, पुन्हा बघू बाकीचं. बाय.